आपण पाहत आहात आवाज लोकधारा मराठी हक्कासाठी लेझर शो चा लेजर शोचा वापर करू नये उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिल्डा यांनी केले आवाहन मिरवणुकीदरम्यान तीव्र क्षमतेच्या लेझर किरणांमुळे अनेकांना दृष्टीदोष झाल्याच्या घटना घडल्या असून याबाबत वैद्यकीय तज्ज्ञांकडूनही मार्गदर्शन देण्यात आले आहे नुकतेच कोल्हापूर येथे झालेल्या मिरवणुकीत एक पोलीस कर्मचारी घातक असून मिरवणुकीत दरम्यान हे टाळावे असे आवाहन मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रनिल गिल्डा यांनी केले आहे डॉक्टरांचं काय तुमच्यावर नमस्कार मी प्रनिल गिल्डा एस डी पी मिरज विभाग यंदा गणेशोत्सवामध्ये सर्व मंडळांना पोलीस प्रशासनाकडून हे आवाहन करण्यात येतं की आपण लेझरसारख्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या लाईट सिस्टीममध्ये प्रकाश योजनेमध्ये वापरू नयेत कारण की ते अतिशय हानिकारक आणि अपायकारक आहे त्याविषयी वेगवेगळ्या नेतृतज्ञांनी आपले अवेअरनेसचे व्हिडिओजसुद्धा दिलेले आहेत ज्यातून त्यांनी जनजागृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यासोबतच आपण जर रिसेंटच्या घटना बघितल्या तर कोल्हापूरमध्ये सुद्धा एका तरुणाला लेझरमुळे आपला डोळा म्हणजे त्याचा डोळा धोक्यात आलेला आहे तर ही जी परिस्थिती आहे ती आपण आपल्या परिसरामध्ये शहरामध्ये निर्माण करू नये म्हणून सर्व गणेश मंडळांना आमचं एक आवाहन आहे की आपण लेझर सारख्या गोष्टी कृपया आपल्या विसर्जन मिरवणुकामध्ये किंवा इतर कुठल्याही रोषणाच्या भागामध्ये वापरू नये लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा